कारण आहेत, त्या कारणामुळे ते थांबलेले आहेत, पण निश्चितपणे त्याच्यामध्ये दुरुस्ती करून आधार कार्ड लिंक नसेल तर त्यामुळे त्याकरता ते थांबलेले आहेत. पण निश्चितपणे पोर्टलही जे स्लो आहे ते चार दिवसा त्याचा खुलासा करून घ्या आणि आपला गैरसमज दूर करा. आणि जे विरोधक अजूनही खोट्या बातम्या पसरवत आहेत त्या लक्षात न घेता खऱ्या अर्थाने शिंदे साहेब.
जा ना साहेबांच्या बाजूला जा गोपाल जा. चला चला चला, खाली उतरा. खाली कोणी वरती येऊ नका, वरती येऊ नका.
मी असं थोडी जाणार आहे.
हे साहेबांची प्रेस घे. साहेब दोन मिनिटं बोला, इथे थांबा.
अहो नाही जातो सगळीकडनं एवढं.
त्यांचे तीन हजार रुपये जमा होतील हा जो शब्द Maharashtra राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी जो तमाम Maharashtra तील बहिणींना दिला होता तो त्यांनी खरा करून दाखवला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे जे जे ज्या ज्या लाभार्थी बहिणी आहेत ज्यांनी अर्ज केले आणि त्यांचा अर्ज.
लाभार्थींना तीन तीन हजार रुपये मिळालेले आहेत, काय सांगाल? तीन हजार रुपये प्रत्येकाला बहिणीला आलेत, काय सांगाल?
माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी ही योजना घोषित केली. त्यानंतर महिलांनी फॉर्म भरले आणि राखी पौर्णिमेपूर्वी मी सगळ्यांना हे मानधन देईन अशी जी घोषणा केली होती त्याप्रमाणेच राखी पौर्णिमेच्या पूर्वीच तीन दिवस अगोदर महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे मानधन तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शिंदेसाहेब जे बोलतात ते करतात आणि करून दाखवतात, त्याची प्रचिती निश्चितपणे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वांना आलेली आहे. आणि त्यामुळेच डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण या विभागामध्ये महिलांच्या वतीने राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर हा जल्लोष आनंद व्यक्त केला जात आहे. या ग्रामीण विभागामध्ये एकवीस हजार सातशे अडुसष्ट महिलांनी महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. त्याचप्रमाणे डोंबिवली शहर या येथे अठरा हजार नऊशे महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. उर्वरित महिलांना काही दिवसामध्ये निश्चितच त्याचा लाभ मिळणार आहे.